नमस्कार, मी चेतन महाजन, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत भडगाव महसूल येथून आम्ही सहाय्यक संघटनेच्या वतीने आलेलो आहोत. प्रांताधिकारी साहेब यांच्याकडे आमच्या मागण्या होत्या, निवेदनामार्फत दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची रास्त मागणी अशी आहे, अंशकालीन म्हणून आम्हाला कुठेतरी विचारात घेण्यात यावं आणि आमचा जो 6 महिन्याचा कालावधी दिलेला होता तो कालावधी 6 महिन्याचा न करता कमीत कमी 3 वर्षाचा करण्यात यावा, अशी आमची मागणी आहे. यांनी ही मागणी प्रांताधिकारी साहेब आमची पूर्ण करतील एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आम्ही भडगाव तालुका तहसील कार्यालयामार्फत युवा प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेलो आहोत. आमचा प्रशिक्षणार्थी म्हणून कालावधी आहे 6 महिने. त्यात आम्हाला <clears throat> कार्यालयीन बऱ्याचशा गोष्टी व बरेचसे ज्ञान अनुभवास मिळाले व आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला हे ज्ञान पुढील जो कार्यकाळ आहे <clears throat> त्यामार्फत आम्ही कार्यालयात उपयोगी पडू शकतो व आमचे जे प्रशिक्षण आहे ते जे आता सध्या कार्यरत आहेत अधिकारी त्यांना आम्ही कुठल्या कुठे उपयोगी पडू शकतो व त्यांच्यापेक्षा कमी वेतनात आम्ही 50% वेतनात तिथं काम करू शकतो व सुशिक्षित बेरोजगार तरुण आहोत सर्वजण. हे निवेदन घेऊन आम्ही माननीय भूषण आहिरे साहेब प्रांताधिकारी यांच्याकडे आलेलो आहोत व त्यांच्यामार्फत आमचे निवेदन हे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडनं जावे हीच आमची अपेक्षा व हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.